नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती फलटण येथील महायुतीचे पदाधिकारी नेते आता कामाला लागले आहेत. फलटण कोरेगावचे आमदार सचिन पाटील यांच्या समवेत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची नुकतीच एक बैठक संपन्न झाली आणि यामध्ये आता आगामी महा अ, निवडणुकीची रणनीती सुरू झाली आहे. फलटण तालुक्यामधील अ, फलटण नगर परिषद तसेच अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं चर्चा झाली असल्याचे या ठिकाणी समजत आहेत. या बैठकीला अ, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम शिंदे, त्याचबरोबर फलटण शहराध्यक्ष बापूराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष राहुल निंबाळकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख नानासो युवरे यांच्यासह इतर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाल्याचे समजत आहे. फलटण नगर परिषदेमध्ये पंचवीस नगरसेवक यापूर्वी निवडून गेलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदमध्ये सात सदस्य आणि पंचायत समितीला चौदा सदस्य निवडून गेलेले आहेत. नवीन पुनर्रचनेनंतर आता या जागा वाढणार का आणि यामध्ये या तिन्ही पक्षांना भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना यांना किती जागा मिळणार हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच आता विरोधी आघाडी असलेली महाविकास आघाडी, त्याचबरोबर राजे गटाची रणनीती सु-, सुरू होणार का याकडेही संपूर्ण लक्ष लागून राहिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, फलटण, अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकामध्ये फलटण नगर परिषदेमध्ये भाजपला किती जागा मिळतील, त्या, त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या वाटणीला किती जागा मिळतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या, अ, त्याचबरोबर पंचायत समितीच्या जागा या भाजपला किती मिळतील आणि शिवसेना राष्ट्रवादीला किती जागा मिळतील हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थ-, थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.